नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीमध्ये इच्छापूर्तीसाठी हे उपाय तुम्ही नक्की करावेत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, नवरात्री 9 दिवसांचा हा कालावधी असतो. सुख शांततेने भरलेला हा कालावधी असतो. 9 दिवसांमध्ये 9 देवींची आराधना, 9 देवींची पूजा केली जाते. 9 रंगांनी भरलेला हा काळ असतो. यावर्षी नवरात्र 3 ऑक्टोबरपासून ते 12 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. तर या 9 रात्रीमध्ये, 9 दिवसांमध्ये आपण कोणते उपाय करावे याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नवरात्रीमध्ये मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे उपाय नक्कीच केले जाऊ शकतात. पहिला उपाय, नवरात्रीमध्ये तुम्ही उपवास ठेवा, अखंड दिवा लावा, माता दुर्गेला फुलं अर्पण करा आणि लाल आसनावर बसूनच मातेचे पूजन करा. माता नक्की प्रसन्न होईल. दुसरा उपाय, चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. त्या तेलात 2 लवंग टाकायच्या आहेत आणि हनुमानाच्या चित्रासमोर तो दिवा ठेवायचा आहे. याने हनुमान प्रसन्न होतील, बजरंगबली प्रसन्न होतील. तिसरा उपाय आहे, तुम्ही नवरात्रीमध्ये दुर्गा चालिसा आणि हनुमान चालिसाचे सुद्धा पठण करायचं आहे. याने सुद्धा तुमच्यावरचे संकट, दुःख, दरिद्री दूर होईल. मित्रांनो, एका छोट्या पिवळ्या कपड्यात तुम्हाला 2 लवंगाची जोडी बांधून घराच्या एका कोपऱ्यात तुम्हाला बांधून द्यायचे आहे, लटकवायचे आहे किंवा पैशाच्या पेटीत, कपाटात, तिजोरीत तुम्ही ठेवायचे आहे. पिवळा कापड घ्यायचा, 2 लवंगा टाकून तो बांधून घरात लटकवा किंवा तिजोरीत, कपाटात तुम्ही ठेवायचा आहे. मित्रांनो, संपत्ती, ऐश्वर आणि समृद्धीसाठी तुम्ही दुर्गा सप्तशती मंत्राचे जप दररोज करायचा आहे. 9 दिवस, पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत 11 वेळेस, 21 वेळेस किंवा एक माळ या मंत्राचा जप सकाळ संध्याकाळ जेवढा जास्त करता येईल तेवढा करायचा, कारण हा 9 रात्रीचा स्पेशल, खास आणि खूप चमत्कारी मंत्र, शक्तिशाली मंत्र मानला जातो. हा मंत्र काही असा आहे: या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर मित्रांनो, हे उपाय, तोडगे, हे कामं तुम्ही नक्की करा. नक्की घरात भरभराट येईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.